कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो गोपाल कृष्ण भगवान की जय ओम नमो भगवते वासुदेवाय भागवत महापुराण स्कंद पहिल्यातील अध्याय एकोणीसावा म्हणजेच स्कंद पहिल्यातील अध्याय शेवटचा यानंतर स्कंद दुसरा सुरू होणार आहे आणि त्यामधील वेगवेगळ्या अध्यायांचे आपण वाचन श्रोतेह करणार आहोत सूत म्हणाले की राजधानीला पोहोचल्यावर राजा परीक्षिताला आपल्या व त्या निंद कर्माबद्दल अतिशय पश्चाताप झाला तो अत्यंत उदास होऊन विचार करू लागला मी निरपराध तसेच आपले ते झाकून ठेवलेल्या ब्राह्मणाबरोबर असभ्य पुरुषासारखा नीच व्यवहार केला हे किती वाईट झाले त्या महात्म्याचा अपमान केल्यामुळे लवकरच एखादे भयंकर संकट माझ्यावर अवश्य येईल आणि ते खुशाली हो कारण त्यामुळे माझ्या पापाचे प्रायश्चित मला मिळेल आणि असे कृत्य माझ्याकडून पुन्हा खात्रीने घडणार नाही ब्राह्मणाच्या क्रोधाग्नीने आजच माझे राज्य सेना आणि समृद्ध खजिना जळून खाक होऊ त्या दे त्यामुळे पुन्हा कधीही माझ्यासारख्या दुष्टाची ब्राह्मण देवता आणि गाय यांच्या बाबतीत अशी पापबुद्धी निर्माण होणार नाही परीक्षित असा विचार करत होता एवढ्यात त्याला असे समजले की ऋषिकुमाराच्या शापाने तक्षक साप त्याला दंश करणार आहे त्यामुळे संसारात आसक्त असणाऱ्या आपल्याला लवकरच वैराग्य प्राप्त करून देणारा तक्षकरूप मृत्यू त्याला चांगला वाटला या जगातील आणि परलोकातील भोगांना तो पहिल्यापासूनच तुच्छ आणि त्याज्य समजत होता आता त्याचा प्रत्यक्ष त्याग करून आणि भगवान श्रीकृष्णांच्या चरणांची सेवा हीच सर्वश्रेष्ठ मानून आमरोन उपोषण व्रत घेऊन तो गंगा तीरावर बसला तुळशीच्या सुगंधाने मिश्रित असलेले गंगाजल भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांचे पराग घेऊन प्रवाहित झाले आहे म्हणून गंगामाता लोकपालांसहित स्वर्ग आणि पृथ्वीवर असलेल्या सर्व लोकांना पवित्र करते मग मरणासन्न असलेला कोण मनुष्य तिचे सेवन करणार नाही अशा प्रकारे आमर आमरण उपोषणाचा निश्चय करून गंगा तटाकी बसून त्याने सर्व आसक्तींचा त्याग केला आणि ऋषीमुनी करीत असलेल्या व्रताचा स्वीकार करून अनन्य भावाने श्रीकृष्णांच्या चरण कमलांचे तो ध्यान करू लागला त्रैलोक्याला पवित्र करणारे मुनी आपल्या शिष्यांसह तेथे येऊन पोहोचले तीर्थयात्रेच्या निमित्ताने खरे तर संत त्या तीर्थक्षेत्रांनाच पवित्र करतात त्यावेळी तेथे अत्री वसिष्ठ च्यवन शरदवान अरिष्टनेमी भृगु अंगिरा पराशर विश्वामित्र परशुराम उतथ्य इंद्रप्रमद इध्वमा इध इद, इद्मवाह मेधातिथी देवल भारद्वाज गौतम पिप्पलाद मैत्रेय और्व कवश अगस्त्य भगवान व्यास नारद तसेच त्यांच्या व्यतिरिक्त अनेक श्रेष्ठ देवर्षी ब्रह्मर्षी आणि अरुणादी राजर्षीचे शुभागमन झाले अशा प्रकारे विभिन्न गोत्रांच्या मुख्य ऋषींना -मुख्य, एकत्र आलेले पाहून राजाने सर्वांचा अयोग्य सत्कार केला आणि त्यांच्या चरणावर मस्तक ठेवून नमस्कार केला जेव्हा सर्व लोक स्वस्तपणे आपल्याला आसनावर बस आपापल्या आसनावर बसले तेव्हा महाराज परीक्षिताने त्यांना पुन्हा एकदा प्रणाम केला आणि त्यांच्या समोर उभे राहून शुद्ध हृदयाने हात जोडून त्यांना जे काही करावायचे होते ते तो सांगू लागला परीक्षित म्हणाला हो समस्त राजांमध्ये आम्ही धन्यतम आहोत कारण आमच्या शील स्वभावामुळे आम्ही आपल्यासारख्या महान पुरुषांच्या कृपेला प्राप्त झालो आहोत निंदीत कर्म केल्यामुळे राजवंशातील बहुतेक लोक ब्राह्मणांची पाद्यपूजा करण्यापासूनही दूर जातात ही किती खेदाची गोष्ट आहे मीही मीही नेहमी घरदारात आसक्त राहिल्या कारणाने पापित झालो आहे म्हणूनच स्वतः भगवंतच ब्राह्मणांच्या शापाने ब्राह्मणाच्या शापाच्या रूपाने माझ्यावर कृपा करण्यासाठी आले आहेत हा शाप वैराग्य उत्पन्न करणारा आहे कारण अशा प्रकारच्या शापाने संसारात आसक्त झालेला पुरुष भयभीत झाल्यामुळे विरक्त होतो ब्राह्मण हो मी माझे चित्त भगवन चरणी समर्पित केले आहे आपण आणि गंगामाता शरण आलेल्या माझ्यावर अनुग्रह करा ब्राह्मण कुमाराच्या शापाने प्रेरित दुसरा कोणीही कप्ताने तक्षकाचे रूप घेऊन किंवा स्वतः तक्षक येऊन दंश करू दे मला त्याची पर्वा नाही आपण भगवंताच्या लीलांचे गायन करा आपणा ब्राह्मणांच्या चरणांना प्रणाम करून मी पुन्हा आपणास हीच प्रार्थना करतो की कर्मवश ज्या ज्या योनीत मला जन्म घ्यावा लागेल त्या त्या योनीत भगवान श्रीकृष्णांच्या चरणांवर माझी प्रीती असावी आणि त्यांच्या चरणाश्रीत महात्म्यांचा संघ घडावा तसेच सर्व प्राणीमात्रांशी मैत्री असावी असा आपण मला आशीर्वाद द्या महाराज परीक्षित मोठा धैर्यवान होता तो दृढ निश्चय करून गंगेच्या दक्षिण तीरावर पूर्वाभिमुख कुशाग्र असलेल्या आसनावर उत्तरेकडे तोंड करून बसला त्याने राज्यकारभार आपला पुत्र सोपवला होता पृथ्वीवरील एक जन्म अंमल असणारा महा सम्राट परीक्षित याप्रमाणे जेव्हा अमरण उपासनाचा निश्चय करून बसला तेव्हा आकाशातून देव समुदाय आनंदाने त्यांची प्रशंसा करीत पृथ्वीवर फुलांचा वर्षाव करू लागले आणि वारंवार नगारे वाजवू लागले तेथे असलेल्या महर्षींनी निश्चयाची प्रशंसा केली आणि उत्तम उत्तम म्हणून त्यांना अनुमोदन केले ऋषींचा कृपा करण्यासाठी असते त्यांनी उत्तम अशा गुणांना अनुरूप असे उद्धार काढले राजर श्री शिरोमणी श्रीकृष्णांचे अनुयायी असणाऱ्या आपण पांडव काही आश्चर्याची गोष्ट नाही कारण आपण सर्वांनी भगवंतांचे सानिध्य प्राप्त करण्याच्या आकांक्षेने ज्या सिंहासनाची सेवा करण्यासाठी राजा आपापले मुकुट तेथे टेकवीत अशा राजसिंहासनाचा एका त्याग केलात जोपर्यंत हा भगवंतांचा परमभक्त परीक्षित आपले नश्वर शरीर सोडून मायेचा दोष आणि शोक यांनी रहित अशा भगवत धामाला जात नाही तोपर्यंत आम्ही सर्वजण इथेच राहू ऋषींचे हे फारच मधुर गंभीर सत्य आणि युक्त असे वचन ऐकून राजा परीक्षितांनी त्या योगी मुनींचे अभिनंदन केले आणि भगवंतांचे मनोहर चरित्र ऐकण्याच्या इच्छेने त्यांना प्रार्थना केली हे महात्म्यांनो आपण सर्व ठिकाणांहून येथे आलात सत्य लोकात राहणाऱ्या मूर्तीवान वेदांच्या समान आपण आहात आपल्या नैसर्गिक स्वभावानुसार दुसऱ्यावर अनुग्रह करणे याखेरीज त्या लोकात अगर परलोकात आपला अन्य कोणताच स्वार्थ नाही हे विप्रांनो आपणावर पूर्ण विश्वास ठेवून स्वतःच्या कर्तव्यासंबंधी विचारण्या योग्य प्रश्न मी आपणास विचारतो आपण सर्व विद्वानांनी आपापसात विचार विनय करून सांगावे की सर्वांच्यासाठी सर्व अवस्थांमध्ये आणि विशेष करून थोड्याच वेळात मरण पावणाऱ्या पुरुषांनी करण्यायोग्य विशुद्ध कर्म कोणते पृथ्वीवर स्वेच्छेने संचार करणारे कोणापासून कोणतीच अपेक्षा न ठेवणारे व्यासपुत्र भगवान शुकदेव त्यावेळी ते तेथे प्रकट झाले त्यांच्या अंगावर वर्ण आणि किंवा आश्रमाचे कोणतेही बाह्यचिन्ह नव्हते ते आत्मानुभूतीमुळे संतुष्ट होते लहान मुले त्यांच्या भोवती होती त्यांचा वेश अवधूताचा होता त्यांचे वय वर्ष सोळा पाय हात मांड्या बाहू खांदे गाल आणि तर सर्व अवयव अत्यंत सुकुमार होते नेत्र विशाल आणि मनोहर होते नाक काहीसे उभार कान सुडोल सुंदर भुवया या सर्वामुळे चेहरा अत्यंत शोभायमान दिसत होता गळा तर जणू सुंदर शंखच होता खांद्याची हाडे लपलेली छाती रुंद आणि भरदार भोवऱ्याप्रमाणे खोल नाभी आणि पोट तीन वळ्यांनी युक्त असे सुंदर लांब हात मुखावर कुरळे केस विखुरलेले अशा प्रकारचे दिगंबर वेशात असलेले ते एखाद्या श्रेष्ठ देवाप्रमाणे तेजस्वी दिसत होते सावळा वर्ण चित्ताकर्षक तारुण्य अंगकांती आणि मधुर स्मित यामुळे ते स्त्रियांना मनोहर वाटणारे होते त्यांनी जरी आपले ते झाकून ठेवले होते तरीसुद्धा त्यांची लक्षणे जाणणारे मुनी त्यांच्या सन्मानासाठी आपापल्या आसनावरून उठून उभे राहिले आलेल्या त्या अतिथींची परीक्षिताने मस्तक लवून आत्म रूप पूजा केली त्यांचे खरे स्वरूप न जाणणाऱ्या स्त्रिया आणि मुले तेथून निघून गेली सर्वांनी केलेल्या स्वागताने सन्मानित झालेले श्री शुकदेव श्रेष्ठ आसनावर विराजमान झाले ग्रह नक्षत्र आणि ताऱ्यांनी वेगलेल्या चंद्राप्रमाणे ब्रह्मर्षी देवर्षी आणि राजर्षी यांच्या समूहात महात्म्यांनाही आदरणीय श्री शुकदेव अत्यंत शोभिवंत दिसत होते जेव्हा अत्यंत बुद्धिमान श्री शुकदेव शांतपणे बसले होते तेव्हा भगवंतांचे भक्त परीक्षित त्यांच्याजवळ आले व त्यांनी चरणावर डोके टेकून नमस्कार केला पुन्हा उठून उभे राहून हात जोडून नमस्कार केला आणि मधुरवाणीने त्यांना विचारले ब्रह्मस्वरूप भगवन आम्ही अपराधी क्षत्रिय असूनही आज सत्संगाचे अधिकारी ठरलो म्हणून आम्ही खरोखरच भाग्यवान आहोत अतिथी रूपाने येऊन कृपेने आपण आम्हाला तीर्थाप्रमाणे पवित्र केलेत आपल्यासारख्या महात्म्यांच्या केवळ स्मरणानेच गृहस्थ लोकांचे घर ताबडतोब पवित्र होते तर मग दर्शन स्पर्श पाद्यपूजा आणि आसनावर बसणे अशी संधी मिळाल्यावर ज्या घराचे भाग्य त्या घराचे भाग्य काय वर्णावे हे योगीवर ज्याप्रमाणे भगवान विष्णूंच्या समोर दैत्य थांबत नाहीत त्याप्रमाणे आपल्या सानिध्यात मोठे पापीसुद्धा ताबडतोब नाहीसे होतात पांडवांचे सु हृदय भगवान श्रीकृष्ण निश्चितच झा माझ्यावर अत्यंत प्रसन्न आहेत म्हणूनच त्यांनी आपल्या आते भावांच्या प्रसन्नतेसाठी त्यांच्याच कुळात उत्पन्न झालेल्या माझ्याशी सुद्धा आपलेपणाचा व्यवहार केला भगवान श्रीकृष्णांची कृपा झाली नसती तर आपल्यासारखे एकांत वनवासात राहणाऱ्या अव्यक्तगती परमसिद्ध पुरुषांनी स्वतः येऊन मृत्यूच्या वेळी माझ्यासारख्या सामान्य माणसाला कसे दर्शन दिले असते आपण योग्यांचेही परमगुरु आहात म्हणून मी आपणास आसन मरण आसन्न मरण माणसाने काय केले असता त्याला मोक्ष मिळेल हे विचारित आहे हे भगवान त्याचबरोबर आपण हेही सांगा की मनुष्याने काय ऐकावे कोणता जप करावा कोणते कर्म करावे कोणाचे स्मरण आणि कोणाचे भजन करावे तसेच कशाचा त्याग करावा हे मुनीवर आपण गायीची धार काढण्यास जेवढा वेळ लागतो तितका वेळ सुद्धा गृहस्थाच्या घरी थांबत नाही म्हणून मी आपणास हे आताच विचारत आहे सूत म्हणाले जेव्हा राजाने मोठ्या मधुरवाणीने अशा प्रकारे संभाषण केले आणि प्रश्न विचारले तेव्हा सर्व धर्माचे मनमजाणे व्यासपुत्र भगवान श्री शुकदेव त्यांची उत्तरे देऊ लागली देऊ लागले तर अशा प्रकारे श्रोते हो इथे स्त्री श्रीमत महाब भागवत महापुरांचा स्कंद पहिला आणि अध्याय एकोणीसावा तिथे समाप्त झाला आहे आता इथून पुढेचा जो स्कंद असणार आहे तो दुसरा स्कंद सुरू होत आहे त्यामध्ये आपण वेगवेगळे अध्याय पाहणार आहोत त्यामध्ये जो पहिला अध्याय असणार आहे तो असणार आहे ध्यानविधी आणि भगवंताच्या विराट स्वरूपाचे वर्णन तर आता इथून पुढे खरी भागवत सुरू झालेले आहे असे आपल्याला म्हणायला हरकत नाही कारण परक्षिताचा आता मृत्यू जवळ आलेला आहे आणि मृत्यूच्या आधी त्यांनी जे भागवत ऐकून कल्याण करून घेतले आहे तेच भागवत आपण आता ऐकणार आहोत तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये व्हिडिओला जास्तीत जन जास्त लोकांपर्यंत शेअर करा मित्रपरिवाराला शेअर करा गोपाल कृष्ण भगवान की जय